आई ग, दाजींनी सगळं चंबूचा वाळा आवारलेलं दिसतंय इथं. सामान बिमान सगळं काढून ओके मध्ये. हे काय इथं चियाव्या बिव्या आहे का कोण?
आली का तू बाई?
अहो ते आम्हाला ना अं, ही पाहिजे होतं,
काय
अं,
काहीच नाही का?
खोटी पाहिजे होती.
तू फक्त सकाळच येते, संध्याकाळची येते, व्हिडिओ काढ काढायपुरते येते, दिवसभर काम करू लागा येत नाही. हम्म?
असं झालं का?
हा, इथं रोज चार तास काम केलं पाहिजे येऊन.
चार तास.
हा, मला विश्रांती दिली पाहिजे.
सारे सारे उद्या येते उद्या.
हम्म. वयानुसार पंचेचाळीस वयाच्या पुढे गेले की माणसाने काय केलं पाहिजे?
किती वाजता येऊ उद्यापासून आम्ही?
हम्म, तीन वाजता.
दुपारचं ना? आणि जायचं किती वाजता आम्ही?
हा, चार सहा वाजता.
आणि आम्ही ते कुरिअर कधी टाकायचं व?
ते संध्याकाळची पॅकिंग करून ठेवायचं आणि सकाळचं आणायचं.
बरं उद्यापासून तसं करतो. पाईप बंडल पण असतात आपल्याकडे. काय कितीला आहे हो पाईप बंडल?
सहाशे नव्वद रुपये.
सहाशे नव्वद रुपयाला आहे पाईप बंडल आहे बघू.
साडेसहाशे असतात.
साडेसहाशेला देतात. किचन ट्रॉले पण बनवतात तुमचं दाजी. आणि ते एका ताईसाहेबांना ओडिनिल क्रीम पाहिजे, द्या एक मसाला आणि ओडिनिल क्रीम. आयो मी ह्याच्यासाठी आली.
किंवा ती आंटीला पाहिजे फेअरनेस क्रीम आणि फेसवॉश.
काय
ती म्हटले पैसे देते.
हे असं सगळं दाजींचं सामान असतं बघा इथं.
घे ना ते तुला.
आणि ते फॅन लागत नाही बाळा, द्या की आम्हाला. इथं दोन दोन फॅन काय लागतोय तिथं पोरांना आहे का फॅन?
ए, तिथं लागतं.
पोरं ताण देते ते मला.
हा,
अहो उकाडतं मरणाचं.
ते रिपेअरिंग करताना लागतं ना.
हे असं दाजींचं दुकान आहे आमच्या बघा. हे असं दाजींच्या दुकानात सामान असतं थोडं थोडंच असतं मैत्रिणींनो. त्यांच्या पायाला लागलं होतं ना.
वय थोडं थोडं असतं. किती पाहिजे?
बावीसशे पन्नास रुपयाला हो का ही मशीन आहे, ड्रिल मशीन. एक पंधराशे ऐंशीला ग्राइंडर आहे. कुठल्या कंपनीचा आहे? हे असं एच पीचे स्क्रो असतात, हे स्क्रो असतात, इकडं इळं असतात.
दहा एमची ड्रिल आहे, कटअप मशीन, कटअप मशीन आहे.
ही बघू शकता इळं लय धार असते.
घास कापायचं, घास कापायचं.
तर ही हातोड्याचं ता दांड, इकडं हातोड्या, इकडं हॅमर ड्रिल, खाली टावर बोल्ट, इकडं ब्रश कलरचे रोलर ब्रश, इकडं युरीची blade, cutting blade, grinder blade, इकडं तुम्हाला सांगते थापी ही छनिया,
कटवून जातो तुम्ही ऐकून. मार्कर केटीची
इकडं फुलं येतं डिझाईनची, ही फुलं येतं. ह्या साखळ्या आहेत, ह्या वरच अडकावं लागतं त्या. ही दाजी असं का खाली टाकलंय गुतुडा झाल्यावर? ही शुभ लाभ असतं. ही इकडं येलपट्ट्या असते त्या, इकडं बॉल असते तर स्टँडचं ह्याचं गौरायचं ह्याचं बॉल पण असतं. तर मैत्रिणींनो हे बघू शकता, ही जिंदालची साखळी आहे, इंदोरची, इंदोरी साखळी, इंदोरी सॉरी. ही मशांची साखळी म्हशीला लागते. इकडं लेझर कटिंगचं डिझाईन आहे. ही कॅरेट मोकळंच आहे दादा. इकडं फुलं इथं अडीच इंचामधली. ही मोठी इथं बघा, ही ना सहा इंच फुलं आहे. ही डिझाईनला लावायला लागतं. ही फुलं उघडं नका ठेवू राव, ती त्याला जो तांबरू चढले होती नाही चांगलं दिसत, ती हवेने वाढलं होईल त्याचं. इकडं कॉन्क्रीट खिळ आहे, दोन इंची, दीड इंची, अडीच इंची, तीन इंची. तिकडं सेंटरिंगचं खिळ येतं, इकडं फुलं येतं, तिकडं बोहरकाड्या येतं,
हा मला ब्लोअर घ्यायचा ना घरी.
इकडं कुत्र्याच्या साखळ्या येत्या. काय नाही गरज ब्लोअरची. तिकडं जॉईंडर द्या की दोन तीन आम्हाला, काय तुम्ही माणूस आहे राव, घरी पाईप बंडल नाही काय नाही.
घरात जॉईंटर आहेत, ड्रॉ ड्रॉवर मध्ये जॉईंटर आहेत, चार ड्रॉवर आहेत.
इकडं तुम्ही म्हणता हे कॅरेटातनी काय असतं, पण हे असलं लोखंडाचं मटेरियल असतं सारं. हे असं अडकून ठेवून जमत नाही. हे रोलर असते, इकडं भाले असते, इकडं हे हे असतात हँडल असतात, इकडं फुलं असतात, इकडं ते सूर्यफुलं आहे मोठाली, इथं कात्या पडलाय, इथं ही इथं रेडी रोलर आहे इथं,
हा हँगर घ्यायचा का? हँगर गेला तिथला स्टीलचा.
इकडं डिझाईन आहे, इथं का हे आहे, हिरवं ग्रेनाईट आहे, तिकडं फुलं आहेत फिरायची, इकडं स्वस्तिक आहे.
अरे हिरवं नेट आहे का काय माहिती.
आता ती मी हळूहळू विसरायला लागली मैत्रीण. इकडं गेट व्हील आहे इथं, इकडं नट बोल्ट आहे इथं, इकडं मिनारची बॉल आहे इथं. मी आता ही विसरून गेली लेझर कटिंग डिझाईन ह्या ह्या एच एम मधल्या डिझाईन आहे इथं. इकडं ह्या ढाली इथं, हा गमबूट आहे तीनशे साठ रुपयाला असतो हा. ह्या ढाली इथं, ढाल ढाल पण काहीतरी साडेतीनशे रुपयाला आहे बघा, साडेतीनशे का चारशे. इकडं कंपनीचे ह्याचे बेल्ट आहे इथं, तिकडं वर हेल्मेट वगैरे असतात, ह्याच्यात हेल्मेट ही असतात. इकडं वर थ्री डीची डिझाईन आहे तीन इंचाची. इथं काहीतरी मोकळं केलं आहे वाटतं, ह्यात अजून काहीतरी असेल नाही. ह्यात दाजींचं सामान आहे बघू शकता. चला, हे असलं लोखंडाचं सामान असतं आमच्यात, घ्या समजून. तुम्हाला असंच दाखवलं म्या काय काय असतं. ती चिकट टेप असते, असलं घुंगरी बिंगरी, ही ट्रॅक्टरची ही वळंब्याचं दोऱ्या बिऱ्या सगळं असतं. कलर असते, ती स्क्रू असते तर इथं हाफ थ्रेडचे स्क्रू आहेत हे, हे फुल थ्रेडचे स्क्रू आहेत, हे एच पीचे पत्र्याचे स्क्रू आहेत. ही चार इंचीचं व्हील आहे प्लाय कटिंगचं.
इकडं एम सीला, इकडं कोऱ्याचा दांड आहे, टिकावाचा दांड आहे. इथं ही चेंबरची झाकणं इथं चेंबरचं झाकण पंधराशे अकराशे पन्नास रुपयाला तुम्हाला सांगते डायरेक्ट चोवीस बाय चोवीसचं मिळतं. इकडं ही किती चोवीस. तर हे असं एकंदरीत दुकान आहे या. माझ्या बऱ्याच ताई साहेबांना प्रश्न पडतो की आका तू काय दिवं लावल्यात आधी करता हो का? इथं दिवा लावत होते तेरा वर्ष.
प्रश्न
असं मार्केटला राहिलेली महिला आहे मी. सगळं तुम्हाला सांगते अनुभवलंय, काही टेन्शन नाही, नो टेन्शन अजिबात. दाजीने ना उकळातनं वाढून मुसळात काढली मला, सगळीकडे शिजावली, जिथं नाही तिथं तुम्हाला सांगते काम केले. शेरडं वळायला लावा, म्हशीची धार काढायला लावा, रानात सगळं शेती करायला लावा, सगळं येतं मला.
हम नहीं रहेगा तो
वीस वर्षात तुम्हाला सांगते एक धंदा करायचा ठेवला नाही. टेलर काम येतं, पार्लरचं काम येतं, गिरण चालवली सात वर्ष, किराणा मालाचं दुकान घरी चालवून इथं तेरा वर्ष हे दुकान चालवलं. एक संगच चाललं होतं, दोन्ही दोन्ही संगच सोडून दिलं. मग आतीच जाऊन दे म्हणलं, घर पाडायच्या आधी घर किराणा मालाचं दुकान बंद केलं. असं एकंदरीत सगळं येतं. गुरं होती, गिरण होती, पिठाची चक्की, टेलर काम येत होतं, मशीन आहे घरात, पार्लरचं येत होतं, बायकांचं प्लकिंग.
हे तुझ्या चिट्या
आत्ता मसाला करायला लागल्यापासून बंद केलं आहे, कारण का ती मसाले आणि प्लकिंग पार्लर एका घरात होऊ शकत नाही.
त्यांचे मसाला डोळा द्यायला लागला.
छोटेसे केस वगैरे गेले तुमच्या मसाल्यात तर काय करायचं, म्हणून असं एकंदरीत असतं. आणि किराणा मालाचं दुकान कटाळा आल्यावरती बंद केलं, कारण का काय व्हायचं, हिथनं दुमून जायचं, जाताना रोज गटुडे न्यायची वागवीत, ती गाडी एवढी एवढीशा, सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करायचं, जीवाला आराम करायचा का सामान देत बसायचं. आणि एकच दुकान होतं आमच्या वस्तीत तेवढं. आणि आता तर दुकानच नाही वस्तू. हो का ही चटकं बसलेलं आहे, पोळलेलं हो का किती हाताला पोळले, एक दोन तीन. लय कार असतो मैत्रिणीनं, सुखाचं नसतं गं. तुम्हाला वाटतं की ही बाई लय पुढचं बोलते, पुढचं माणूस कोण बोलतं, जी करतं तीच बोलतं ना. अनुभवाचे बोल असतात हे. असं नाही ह्या गोष्टीवरती. बाय सगळ्यांना. काय आणलंय,
काहीतरी दिसतंय.
काय आणलंय माझ्या बाळाला?
काय ए फलदा अजून दुसरं
अय्यो, तेवढंच बास बाळा, ती घे पिशवी.
चायनीज.